नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, फायनली आता होळी आली, शिमगा आलाय आणि सर्वप्रथम तुम्हाला शिमगोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जो झाला आता गावाला जायला निघताय, आज गावी जायला निघतोय. दरवर्षी मी पहिल्या होळीला जातो, पण यावेळेस जास्त काय भेटलं नाही, पण आताही पाचव्या होळीला मी गावी जातोय. आणि आता होळीला तर किती मजा असते गावाला, प्रत्येकाच्या मजा असते आणि सगळेजण जात आहेत. सो आपली स्वप्नसुंदरी घेऊन जातोय. बरेच दिवस स्वप्नसुंदरीचा गावचा प्रवास पण झालेला नाही, तर स्वप्नसुंदरी पण घेऊन जातोय गावाला. येणं जाणं करायला जरा बरं वाटते स्वप्नसुंदरी म्हणजे आपली बुलेट. सो बरेच आता नवीन सबस्क्रायबर्स असतील त्यांना माहिती नसेल, पण मी एक गेले 3 वर्ष आपल्या स्वप्नसुंदरीने प्रवास करतो. आणि आपला रोड आहे तोच मुंबई गोवा हायवे, तिथून लोणेरे, तिथून आंबेत मार्गे दापोली. सो रोडचे अपडेट पण बघायचे आहे, कसा आहे काय आहे, कारण त्या रोडनी बरेच दिवस तिकडनं गेलेलो नाही. आणि बघूया आजचा प्रवास कसा होतो आहे आणि गावी जातोय. आता वाजलेत सकाळचे 6:30 आणि इथून जायला निघतोय. आपली स्वप्नसुंदरी मस्त तयार झालेली आहे गावी जायला. बऱ्याच दिवसांनी गाडी जाते गावी. आणि चला निघायचं आहे इथून. पुढे हायवेला पेट्रोल टाकायचं आहे आणि सर्व गावी जायचं आहे. गणपती बाप्पा मोरया, डोळाई माते की जय. माझ्याकडे गोप्रो नाही आहे, गोप्रो असता तर इथं माउंट लावला असता आणि गेलो असता. सो जसं जसं शूट करायला भेटेल तसं तसं करणार आहे, थोडं ॲडजस्ट करा. जास्त गाडी कुठं वेळ न थांबवता थेट आलोय आंबेतच्या पुलावरती. म्हणजे पनवेल पासून पेट्रोल पंपला पेट्रोल भरला, तिथून जी गाडी ठेवली, गाडी चालू केली तर डायरेक्ट आंबेतच्या पुलापर्यंत आलोय. हा बघा आंबेत, इकडे रायगड, तिकडे रत्नागिरी, बॉर्डरमध्ये.
खतरनाक सकाळचा सकाळ नजाराच बरा आहे. आता धुका उठतोय, पण हा सगळा रोड <clears throat> इथपर्यंत येईपर्यंत रस्ता बऱ्यापैकी चांगला होता, म्हणजे मस्त आलो. म्हणजे पहिले खूप वेळ लागायचा यायला, सो आता मी 2 तासात दणदणावत आलो चांगला. सो अडीच 2.75 तास लागले इथे यायला. मी एकटा होतो म्हणून आलो, नाही तर खूप वेळ लागतो यायला. सो आलोय तर बाईक थोडी थांबवली, निघतोय पुन्हा. इथून 1.5 तास लागेल दापोलीत जायला. थोडा वेळ बघतोय, नाश्ता वगैरे काही केला नाही, पुढे दुकान भेटला तर थांबणार, नाही तर थेट जाणार दापोलीला. तर इकडचा पुढचा रस्ता कसा आहे तो अजून माहीत नाही.
आता आंबेत सोडला आहे, मंडणगड रोडला जॉईन झालोय. हा रस्ता पहिला खूप अरुंद होता, आता त्याचा रुंदीकरण काम चालू आहे. गेल्या वर्षी बघाल तर छोटा रस्ता होता, आता त्याला वाढवत आहेत, मस्तपैकी मोठा हायवे होतोय. जर हा आंबेत टू दापोली रस्ता झाला ना, म्हणजे आंबेत टू मंडणगड पर्यंत रस्ता झाला ना, खतरनाक. आता मापरा गावात आहे, म्हणजे आता एक साईडचा कॉन्क्रीट झालाय, दुसऱ्या साईडचा व्हायचा आहे. ते बघा, पहिला आहे ना रस्ता असा छोटा होता इथे, आता तो लय मोठा करतात. पहिला जायला कधी कधी असं वाटायचं की नको असं वाटायचं, पण आता रस्ता मोठा झाला ना तर जायला आणि प्रवास पण चांगलाच होईल. एवढा छोटा रस्ता होता पहिला. तो ही आता एवढीच की मेहनत आहे की एक वर्ष जर रस्ता झाला एक वर्षानी पुढच्या शिमग्यापर्यंत, तर गावी जायला खूप इझी, म्हणजे गणपतीपर्यंत तरी व्हायला पाहिजे पूर्ण, तर बरं होईल.
बघा असा कॉन्क्रीट होतोय वाटतं.
पोचलो मंडणगड दापोलीच्या फाट्यावरती. तर थांबलोय नाश्त्यासाठी. घेतला इथं उत्तप्पा. खूप सुंदर असा नाश्ता भेटतो इथे या नाश्त्याला. चला, नाश्ता वगैरे झालाय. इथे खूप सुंदर नाश्ता भेटतो. आता चला, बरोबर 1 तास लागेल दापोलीत जायला.
फायनली दापोली आलेली आहे. दापोली नगरीत तुमचं सहर्ष स्वागत करत आहोत.
म्हणजे दुपारचे 12 वाजले घरी यायला. असं आहे की गाडी आपली आहे म्हणून साथ देते. घरचे सगळे झोपलेत आणि मी एकटाच झोपून उठलो. मला काय गावाला आल्यावर ऑर्डर सुटते ना, उन्हाळायचं सुचतं. आता जातोय जरा बाहेर हरणायला जातोय. आता गावी आलो ना, आता चेहऱ्याची स्किन थोडी सावली किंवा थोडी कालपट आहे. आता 1-2 दिवसांनी बघा अजून काला झाला होईल, काला कुलकलीत शाप असं होतो. म्हणजे एका दिवसात शाप व्हलपटतो गावी येऊन. काय करणार, गावचं ऊनच तसं आहे. इकडं गावठी चावले आहेत, कडव्यातल्या सुकत घातलेल्या आहेत. बघा, कच्च्या पण खायला मस्त लागतात, भाजून भाजून पण आणि उकलून पण. अरे मुंगे आले त्याला.
आता आजपासून होळी लावायला मजा येईल. होळी लावताना ना, म्हणजे आता 10 दिवस होळी लावतील तर रात्री ढोल वगैरे वाजवतात, मजा येते. आता गावी आलोय तर उद्यापासून तुम्हाला शिमग्याच्या व्हिडिओ बघायला भेटतील. आमच्याकडे खेळी वगैरे येतात, खेळी येतात, पालखी येते. आजूबाजूच्या पंचक्रोशीत सुद्धा मोठ्या दिमाखात शिमगोत्सव आत्ता आमच्या इकडे चालू आहे. धुळवडीच्या नंतरला सगळीकडे अजून कोकणभर पूर्ण चालू होतो. आमचा पट्टा तर आता चालू आला आहे. सो मजा आली. प्रवास करताना मुंबई गोवा हायवे थोडा चांगला झालेला आहे. म्हणजे 1-2 वर्षापूर्वी मी गाडीने यायचो तर खूप वेळ लागायचा, पण आता रस्ते होत आहेत, काम पॅच हळूहळू पॅचवर्क होत आहे, लवकरात लवकर व्हायचं आहे. आंबे ते मंडणगड पण रुंदीकरण चालू आहे. पुढच्या वर्षीपर्यंत झाला तर 2 तास लागतात दापोलीत यायला, तर कदाचित ते तास एक अर्धा पाऊण तास कमी होईल. सो अजून रस्ता चांगला होईल, पण येता आहे तर रस्ता इकडचा खराब आहे. सो तुम्हाला दाखवलंच. बाकी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.